Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
टाळ मृदुंगांचा गजर, हरिनामावर थिरकणारी पावलं, भाविकांचा उत्साह अशा भक्तिमय वातावरणात राहुरी फॅक्टरी येथील वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठान आयोजित वैष्णवी मातेचा भंडारा व या निमित्तानं नवदुर्गा पूजन सोहळा संपन्न झाला. गेल्या 22 वर्षापासून वैष्णवी चौक परिसरातील भाविक दरवर्षी वैष्णवी देवी यात्रा दर्शनासाठी जातात. यंदाही वैष्णवी देवी दर्शन करून भाविक सुखरूप परतले. त्या निमित्तानं भंडारा महाप्रसाद कार्यक्रम उत्साहात पार पडला. प्रारंभी राहता तालुक्यातील लोहगाव येथील हरिभक्त परायण संदीप महाराज चेचरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या श्री साई सद्गुरू गंगागिरी महाराज गुरुकुलातील विद्यार्थ्यांनी भरलेल्या टाळ मृदुंगांच्या ठेक्या निवडून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत अश्वनृत्यानं व फुगडी खेळानं चांगलीच रंगत आणली. त्यानंतर मोहटादेवी मंदिर परिसरात सपत्नीक नवदुर्गा पूजन महाआरती संपन्न झाली. हजारो भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. यासाठी समाजातील दानशूर मंडळींनी योगदान दिलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य, महिला मंचच्या सदस्या व परिसरातील नागरिकांचं सहकार्य लाभलंय. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत, राहुरी फॅक्टरी.
वैष्णव चौकाने आयोजित केलेला हा भंडाऱ्याचा कार्यक्रम गेले 22 वर्षापासून अविरत सुरू आहे. पण आपण जी भगवती मातेची या ठिकाणी मनोभावे सेवा करत आहात, ते सेवेचं फळ निश्चित आपल्याला या ठिकाणी काही दिवसामध्ये प्राप्त होणार आहे. मी वैष्णवी मातेच्या चरणी एवढीच विनंती करतो की जे रोपटं तुम्ही काही वर्षापूर्वी लावलेलं होतं, जे रोपटं गेल्या 33 वर्षापासून आपण जे लावलेलं होतं, आज त्याचा वटवृक्ष झालेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. याचं एकमेव कारण म्हणजे आपली सर्वांची एकता, एकात्मता आपण सर्वच या ठिकाणी निभावता, म्हणूनच हा कार्यक्रम इतका भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा होतो. मी आमच्या साई सद्गुरू गंगागिरीजी गुरुकुल लोहगाव प्रवरा ग्रामस्थाच्या वतीनं आपल्या सर्वांना पुढील वाटचालीकरता मनापासून शुभेच्छा देतो आणि तरुण मित्र मंडळाने अतिशय सुंदर काम या ठिकाणी अविरतपणे करत आहात. मी आपल्याला सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.